नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
बनवत होतो. मला पोलिसांनी योग्यची समज दिलेली आहे. याच्या पुढं मी पण नाही बनवणार आणि
अकाउंटचं नाव साहिल सायको नाव आहे. मी माझ्याकडनं चुकीची रील टाकली गेली होती.
यापुढे कोणतीच गुन्हेगारीची रील नाही बनवणार.
तुम्ही पण बनवू नका.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक ग्रामीण पोलिसांनी सुरू केलेल्या या मोहिमेला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. पोलिसांनी सुरू केलेल्या या कारवाईमध्ये नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. यामध्ये पोलिसांबद्दल नागरिक समाधानी आहेत का किंवा त्यांच्या पोलिसांकडून आणखी काही अपेक्षा आहेत का, या सर्व बाबी आपण या प्रतिक्रियांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी बघत रहा TV51 NEWS. काय वाटतं या पोलिसांच्या कारवाईबद्दल?
पोलिसांनी आम्हाला खूप चांगलं गिफ्ट दिलेलं आहे दिवाळीचं.
कशी ही कारवाई?
चांगली आहे. अशीच काय कारवाई काय रेग्युलर चालू.
अतिशय योग्य कार्यवाही आहे. ही आधीच व्हायला पाहिजे होती. या परिसरातील रेसिडेन्शियल एरिया आहे. या परिसरात खूपच प्रमाणात जे रस्त्यावर आणि मोकळ्या जागेवर जे दारू पिणाऱ्यांचं प्रमाण आहे ते फार आहे. हे थांबलं पाहिजे.
त्याबद्दल इथं जी रोजची गुंडगिरी होती, जे पिऊन बसायचे, लोकांना त्रास द्यायचे, त्याचा फार आता बेनिफिट झाला. काल परवापासून जे कारवाई झाली पोलिसांची, त्याच्यानंतर इथं एरियामध्ये शांतता निर्माण झाली. तो रोजचा त्रास होता लोकांना, तो त्रास कमी होऊन
पोलिसांचा वचक राहावा याकरता ही मोहीम खूपच चांगल्या प्रकारे पोलीस करतायत. यात जे विद्यार्थी वर्ग आहे, जो व्यसनाधीन होतोय, जो गुन्हेगारीकडे प्रवृत्त होतोय, हे सर्व टाळण्यासाठी ही मोहीम खूपच महत्वाची आहे. याने गुन्हेगारांना वचक बसतोय व ह्या आठवड्यात जे गुन्हे घडणार होते किंवा घडू शकणार होते, हे आठवड्यापूर्वी केलेल्या कारवाईमुळे ते घडलेले नाहीत. नाही तर दिवाळी या सणामध्ये वारंवार भांडणं, मारामाऱ्या, इतरत्र दारू पिऊन पडलेले तरुण मुलं, व्यसन करता, मालेगावात कुत्ता गोळी सारख्या प्रकार खूप वाढलेला होता. परंतु पोलिसांनी या मोहिमेच्या अंतर्गत जे कारवाई केलेली आहे त्यामुळे बहुतांश प्रकारे ह्या कुत्ता गोळी किंवा इतरत्र बसून दारू पिणे, पोरींची छेड काढणे, जोरात गाडी चालवणे या प्रकारांवरती आळा बसलेला आहे. तरी ही मोहीम खूपच चांगली आहे. ही अशी मोहीम वारंवार पोलिसांनी राबवली.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला जी ही पोलिसांनी नाशिक जिल्ह्यामध्ये जी मोहीम चालू केली आहे त्याबद्दल मी नाशिक पोलिसांचं अभिनंदन करतो. कारण या मोहिमेमुळे नाशिक जिल्ह्यात जे गुंड लोक आहेत, जे लहान मुलांना पैशांचा आमिष दाखवून म्हणजे त्यांना एक दारूचं व्यसन, गांजाचं व्यसन लावून जे गुन्हेगारी घडवत आहेत त्यांना हे पोलीस लोकांनी आता ते पकडलं आहे, ते खूप चांगलं आहे. कारण याच्यामुळे गुन्हेगारीला आळा बसेल आणि जे सत्ताधारी पक्षाचे लोक असतात ते याचा वापर करतात, जे लहान मुलं असतात सत्तेचा वापर करतात. तसं जे पोलिसांनी जी मोहीम चालू केली आहे ही न थांबवता अशी पुढे कायमस्वरूपी अशी चालू झाली पाहिजे. कारण याच्यामुळे असं नाही झालं पाहिजे की लोकांमध्ये असा गैरसमज निर्माण झालाय की आता नाशिक महानगरपालिकेच्या इलेक्शन आहे बुवा, तर या 2 महिन्यासाठी ही मोहीम आहे, नंतर सगळे सुटून जातील. आणि गरीब म्हणजे समाजामध्ये अशी भीती पण असते, समजा मी आता यांचं नाव घेतलंय, गुंड आहे, मी त्यांची कंप्लेंट केली, पण मला सिक्युअर वाटलं पाहिजे की नंतर तो पुन्हा असं करणार नाही, मला काही करायला नको, अशी पोलिसांनी लोकांना खात्री पटवून दिली पाहिजे की जो गुंड आहे ज्याच्यावर कारवाई अशी करायला पाहिजे की त्यांनी पुन्हा असा गुन्हा करायला नको.
ग्रामीण पोलिसांनी खूप छान पद्धतीने राबवली आहे, पण ही मोहीम राबवताना जे अल्पवयीन मुलं आहे, जे 16, 17, 15 वर्षाचे मुलं आहे, खास करून जे स्लम एरियामध्ये जे मुलं येतात त्यांच्यावर जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे. आता प्रत्येक मालेगावातल्या स्लम एरियामधल्या मुलांचं किंवा एरियाचं नाव तर मी सांगू नाही शकत, पण असं आपण काहीतरी तिथे एक अशी मोहीम राबवली पाहिजे का तिथल्या मुलांना शिक्षणाची ओढ लागली पाहिजे. जेणेकरून काय होतं की रात्री बेरात्री 2 वाजता 3 वाजता जेव्हा हे मुलं थांबतात तर हे थांबल्यानंतर यांच्याकडे म्हणजे आर्थिक परिस्थिती तर नसतेच काम करण्याची मानसिकताही नसते. पण असं होतं की ज्यावेळेस लोक येतात रस्त्यामध्ये त्यांना पकडणं, मारणं, त्यांच्याकडनं पैसा घेणं, हे जास्त करून आपल्याला स्लम एरियामध्ये जास्त दिसतं आणि चांगल्या लोकांची अनसेफ्टी तिथे जास्त असते. की जर 5000 लोकसंख्याचं जर एक एरिया वार्ड असेल तर त्यामध्ये फक्त आणि फक्त 10 ते 15 पोरं शिक्षण करतात. बाकी इतर पोरं तर 10वी 12वी झाल्यानंतर टवाळखोरपणा करणं, मारझोड करणं, पैसे गोळा करणं, हप्ते वसुली करणं, अशा बऱ्याचशा गोष्टी दिसतात आणि मोबाईल घेऊन पळून जाणं, अशा बऱ्याचशा गोष्टी आम्हाला त्या स्लम एरियामध्ये दिसतात. तर असं मी कुठल्या स्लमचं नाव घेणार नाही, पण आपल्याला ह्या मुलांमध्ये कसं परिवर्तन करता येईल आणि यांच्यात कसा बदल घडवता येईल हे आपण एक बघितलं पाहिजे. ही मला नाशिक ग्रामीण पोलिसांना विनंती आहे.
त्या तरुणाईमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण हे खूप वाढत चाललेलं आहे. जे रील्स, इन्स्टा यावरती ते व्हिडिओ शेअर करण्यासाठी ते कोणत्याही थराला जाण्यास मुलं तयार आहे. त्याच्या हातात वेपन्स घेणे, बंदुकी घेणे किंवा अशा टाईपचे, आणि त्याच्यामुळे एक प्रकारची दहशत ही सामान्य नागरिकांमध्ये तयार होत आहे. आणि त्या दहशतीचा कुठे ना कुठेतरी एक प्रकारचा धाक हा जी सामान्य जनता आहे त्याच्यामध्ये निर्माण होत आहे. तर त्या संदर्भात जर पोलिसांनी जी मोहीम हातात घेतली त्याचा नक्कीच हा जनतेसाठी फायदा होईल. आणि खास करून पोलिसांना माझं एक निवेदन आहे की त्यांनी तरुण पोरांकडे जास्त लक्ष द्यावे, कारण तरुण मुलं ही आत्ताची येणारे नवीन जी बॉलिवूडची मूवीज आहेत त्याचाही खूप मोठा परिणाम आत्ताच्या या मुलांवरती होत आहे. आणि त्या परिणामामुळे मुलांमध्ये एक प्रकारचा एक हिरोगिरी करण्याचा हा जो ट्रेंड आलेला आहे त्याला कुठे ना कुठे नक्कीच आळा बसेल.
ग्रामीण पोलिसांनी जे काय आता कारवाई सुरू केली, जी काय कारवाई ती खूप छान पद्धतीने चालली. म्हणजे आपल्या आवाजातील जे काय थोडीशी टपोरी मुलं आहेत किंवा चॉपर वगैरे पकडायला मुलं, त्यांच्यावर योग्य प्रमाणे आता कारवाई चालली आहे. जी अपेक्षित खूप चांगली आपण एक विचार करू शकतो की आता जी गरज होती जी मालेगावच्या परिस्थितीनुसार ती आता ॲक्शन व्हायला पाहिजे होती, कारण बऱ्याच काही दिवसापूर्वी ॲक्शन नव्हती आणि त्याच्यामुळे गुन्हेगारी खूप प्रमाणात वाढली गेली होती. जे लहान वयाचे मुलं आहेत त्यांच्यामध्ये गुंडगिरीचं प्रमाण खूप जास्त पद्धतीने वाढलं आहे आणि त्याला नियंत्रणात आणण्यासाठी ही कारवाई करणं खूप योग्य पद्धतीने, फक्त ही कारवाई करून थांबू नका. माझं म्हणणं असं असेल की ही कारवाई करून थांबू नका, अजूनही बरेच कामं बाकी आहेत. गुंडगिरी अजून पुन्हा एकदा संपलेली नाही आहे. लहान लहान मुलं जे काय चॉपर वगैरे पद्धतीने आता त्यांच्याजवळ ठेवत आहेत आणि जो गुन्हा घडतोय कोणापर्यंत, तर ती नक्की मानसिकता कोणाची आहे, त्याच्या मागचं काय कारण आहे, ती मानसिकता आपण ओळखावी लागेल आणि ती ओळखून तिच्यावर काम करावे लागणार आहे. नुसतं आता काही ठिकाणी ॲक्शन घेतली, काही धुंड तुम्ही हे काढलं तर ते कौतुकास्पद आहे, पण ती कंटिन्यू ठेवा. अजून बरेच कामं बाकी आहेत, त्यासाठी मी नाशिक ग्रामीण पोलिसांचं खूप कौतुक करतो.
नाशिक ग्रामीण पोलिसांनी जी ही मोहीम चालू केलेली आहे, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, ही अतिशय कौतुकास्पद मोहीम आहे आणि या मोहिमेचा सर्व मालेगावच्या सर्व नागरिकांकडनं स्वागतच होत आहे. आणि अशीच परिस्थिती जर कंटिन्यू राहिली तर त्याच्यामध्ये मालेगावचा आणि मालेगावच्या नागरिकांना कायद्याचा धाक बसेल आणि अशा परिस्थितीमध्ये परिस्थिती खूपच चांगली आणि सुंदर होईल. जे मालेगाव आता चांगल्या परिस्थितीकडे वाटचाल करत आहे ती अजून ती परिस्थिती अजून गतिमान होऊन मालेगावला खूप चांगला कायद्याचा धाक होणार आहे. धन्यवाद.
आणि आता विषय असा होता की यांनी चौकात जे बसणारे रात्रीचे 12 वाजेपर्यंत, रात्रीचे 3 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत फिरणारे जे मुलं आहे, हे अल्पवयीन मुलं आहे काही, यांच्यावर कुठेतरी बंदी आणली पाहिजे आता असं मला वाटतं. कारण की हे रात्रभर फिरतात रिकामे, यांना कामं नाही काही नाही, याच्यामुळे दुसरे मुलंही पण अटकतात. हे मुलं रातभर फिरतात, टवाळखोरपणा करतात, गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे सरकतात. त्याच्यामुळे यांच्यावर कुठेतरी बंदी आणली पाहिजे असं मला वाटतं.
नाशिक जिल्हा पोलिसांनी जी कामगिरी केलेली ती अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलेली आहे आणि ती आत्ता चालू असताना ती मध्ये थांबली नाही पाहिजे, तिची कंटिन्युसी झाली पाहिजे. त्याच्यामुळे जे सर्वसामान्य नागरिकांना जो न्याय मिळतोय तो अतिशय चांगल्या प्रकारे मिळतोय.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.